स्वच्छ वायू उपक्रमाअंतर्गत सोलापूर शहरातील प्रमुख मार्गावरील डिव्हायडरमध्ये दोन कोटी रुपयांचे पंचवीस हजार रोपं लावण्यात येणार असून यामुळे शहराच्या सौंदर्यात मोठी भर पडणार आहे.
स्मार्ट सिटी अंतर्गत वेगानं विकसित होत असलेल्या सोलापूरचा चेहरामोहरा चांगलाच बदलत असून पालिका आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तसंच शहराच्या सौंदर्यात भर तसंच शहराच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी विविध पावलं उचलण्यावर आणि उपक्रम राबवण्यावर विशेष भर दिला गेला आहे. दरम्यान आयुक्त शीतल तेली उगले यांच्या वेगवेगळ्या संकल्पनेतून आता सोलापूर ग्रीन झोनमध्ये आणण्यावर विशेष उपाययोजना राबवण्यात येत असून याचाच एक भाग म्हणून स्वच्छ वायू उपक्रमांतर्गत सोलापुरातील प्रमुख मार्गांवरील डिव्हायडरमध्ये दोन कोटी रुपये खर्चून पंचवीस हजार रोपं लावण्यात येणार आहेत. एकूण पंचवीस किलोमीटर परिसराच्या डिव्हायडरमध्ये ही रोपं लावण्यात येणार आहेत. याला सुरुवात देखील झाली असून मक्तेदाराकडेच दोन वर्षांपर्यंत याच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी राहणार आहे. आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली नगर अभियंता सारिका अकुलवार आणि उपअभियंता दिवाणजी यासाठी विशेष लक्ष देणार आहेत. सोलापूर शहराचा हवेचा निर्देशांक हा एकशे दहा इतका असून तो कमी करण्यासाठी या माध्यमातून प्रयत्न केले जाणार आहेत. इतर शहरांच्या तुलनेत सोलापूरचा निर्देशांक हा कमी असला तरी तो आणखी कमी करून शहरातील हवेचा स्तर चांगला राखण्यासाठी पालिकेचा प्रयत्न आहे. शहराचा ग्रीन झोनमध्ये समावेश व्हावा आणि शहरातील नागरिकांना शुद्ध तसंच चांगली हवा मिळावी त्या दृष्टीनं योग्य ते नियोजन करण्यावर आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली भर दिला जात आहे. डिव्हायडरमध्ये लावण्यात येणाऱ्या पंचवीस हजार रोपांमुळे शहराच्या सौंदर्यात तर भर पडणारच आहे, शिवाय हवेचा निर्देशांक कमी होऊन वातावरण शुद्ध होण्यास मदत होणार आहे. स्वच्छता वायू अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून दोन कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत.